ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू हा अटळ असतो. मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास सुरूच राहतो. जन्म आणि मृत्यूचं चक्र हे अव्याहतपणे सुरूच असतं. मृत्यू झाला तरी आत्मा हा अमर असतो असं हिंदू धर्मात सांगितलं जातं. वेगवेगळ्या जन्मात केलेल्या कर्मांच्या आधारे आत्मा स्वर्ग किंवा नरकात जातो असं मानलं जातं. जन्म मृत्यूचं रहस्य जाणून घेण्याची प्रत्येकालाच इच्छा असते. मृत्यूपूर्वी संबंधित व्यक्तीला त्याचे संकेत मिळू लागतात. गरुड पुराणात होय ह्याबाबत सविस्तर माहिती दिलेली आहे. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक व सबस्क्राईब करा व वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मानुसार संबंधित व्यक्तीचा मृत्यू हा नैसर्गिक झालेला असो अथवा अकाली झालेला असो, त्याची प्रक्रिया सहा महिन्यापूर्वी सुरू झालेली असते. जर संबंधित व्यक्तीला हे संकेत समजले आणि त्याने चांगले कर्म तसेच देवाची आराधना केली तर अकाली मृत्यू टळूही शकतो. पण मृत्यू होणार असेल तर त्याची वेळ जवळ येताच मिळणारे संकेत हे तीव्र असतात. एखाद्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूच्या काही महिन्यापूर्वी मृत्यूची चाहूल लागते. जर ती त्याला समजली तर तो ती ओळखू शकतो. पुराणानुसार मृत्यूची चाहूल सर्वप्रथम नाभीचक्रावर जाणवते. मृत्यू येण्यापूर्वी नाभीचक्र तुटण्यास सुरुवात होते. जसजसं चक्र तुटतं तस तसा मृत्यू जवळ येण्याची इतर लक्षणं जाणवू लागतात. कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू तेव्हा जवळ येतो जेव्हा त्याच्या हाताच्या रेषा एकदम हलक्या पडलेल्या दिसतात. तर काही लोकांना या रेषाच दिसत नाहीत आणि त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी येते. मृत्यूपूर्वी संबंधित व्यक्तीच्या शरीराचा विचित्र असा वास येऊ लागतो. हा वास मृतदेहाच्या वासासारखा असतो. ज्या व्यक्तीला जीवघेणा आजार झाला आहे त्याच्या संबंधित हा संकेत असतो. त्याचा अर्थ त्याचं शरीर आतून काही प्रमाणात मृत झालेलं असतं. मृत्यूच्या आधी काही दिवस संबंधित व्यक्तीला त्याची सावली देखील दिसत नाही. याचा अर्थ त्याची सावली त्याच्यापासून वेगळी दिसू लागते. मग मृत्यू होण्यापूर्वी संबंधित व्यक्तीला त्याचा चेहरा आरसा, तेल किंवा पाण्यात दिसणं बंद होतं. त्याची पाहण्याची आणि ऐकण्याची क्षमता संपुष्टात येऊ लागते. त्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरतो. मृत्यूच्या काही वेळ आधी संबंधित व्यक्तीला त्याच्या आजूबाजूला यमदूत दिसू लागतात. तो त्यांना पाहून घाबरू लागतो. मृत्यूपूर्वी संबंधित व्यक्तीच्या तळहातावरील रेषा अस्पष्ट होतात.
त्या अशा पद्धतीने पुसट होतात की त्या सहजपणे दिसत देखील नाहीत. त्यांना त्यांच्या पितरांचं दर्शन होतं. गरुड पुराणानुसार मृत्यूच्या काही दिवस अगोदर पूर्वजांना स्वप्नात पाहिले जाते. स्वप्नात रडणारे किंवा दुखी पितरांना पाहणे हे त्या व्यक्तीचा मृत्यू जवळ आल्याचं लक्षण असू शकतं. मृत्यू येण्यापूर्वी माणसाला जीवनकाळात त्याने केलेल्या कर्माची आठवण येऊ लागते. मृत्यू येण्यापूर्वी माणूस आपल्या जीवनात केलेली सर्व कर्मे पाहू लागतो. त्याला चांगली आणि वाईट अशी सर्व प्रकारची कर्मे दिसतात. मृत्यूपूर्वी माणसाला आपल्या भोवती श्याम रंगाची माणसे दिसतात. त्या लोकांना किन्नर असे वर्णन करण्यात आले आहे. त्यासोबतच त्या व्यक्तीला आपल्या आजूबाजूला नकारात्मकता ऊर्जाही जाणवते. गरुड पुराण हे वैष्णव पंथाशी संबंधित एक महापुराण आहे. गरुड पुराण हे सनातन धर्मात मृत्यूनंतर मोक्ष प्रदान करणारे मानले जाते. म्हणूनच सनातन हिंदू धर्मात मृत्यूनंतर गरुड पुराण ऐकण्याची तरतूद आहे. या पुराणाचे प्रमुख देवता भगवान विष्णू आहेत. देहाच्या शेवटच्या क्षणी करावयाच्या क्रियांचे तपशीलवार वर्णन केले आहे. मरण येण्यापूर्वी काही शारीरिक बदल दिसू शकतात. शारीरिक बदलात झोप वाढणे, मृत्यूच्या जवळ येताना व्यक्ती अधिक झोपू लागते, तंद्री येते किंवा तिला जागे करणे कठीण होऊ शकते. अन्न पाणी घेण्यास असमर्थता, व्यक्तीला अन्न किंवा पाणी घेण्यास त्रास होऊ शकतो किंवा ती ते सहन करू शकत नाही. शरीराचे तापमान वाढते. शरीराचे तापमान उबदार आणि थंड याच्यात बदल होऊ शकतो, ज्यामुळे घाम येणे किंवा त्वचा चिकट वाटणे होऊ शकते. श्वासोश्वासात बदल, श्वासोश्वास मंद, अनियमित किंवा उथळ होऊ शकतो. दृष्टी कमी होऊ शकते. दृष्टी कमी होणे किंवा सावली दिसत नाही असे गरुड पुराणात म्हटले आहे. मृत्यूच्या जवळ येताना व्यक्ती खूप थकलेली आणि कमकुवत वाटू शकते. काही जणांना स्वप्नात स्वर्ग आणि नरकाचे दरवाजे दिसू शकतात. काही जणांना त्यांच्या शरीराबाहेर तरंगण्याचा किंवा तेजस्वी प्रकाश पाहण्याचा अनुभव येऊ शकतो. सहा महिन्याआधी हळूहळू नाकाचा शेंडा दिसणं बंद होऊ शकतं, कारण डोळे वरती फिरण्यास सुरुवात होते. मृत्यूत डोळे पूर्णपणे वरती फिरलेले असतात. तर मंडळी, अशा प्रकारे होती संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.